तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात उच्चांकी दर मिळाला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती अमरावती, दहा हजार चारशे एकोणपन्नास क्विंटलची आवक प्रतलाल, किमान दर सात हजार शंभर, सर्वसाधारण सात हजार तीनशे चोवीस तर कमाल सात हजार पाचशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समिती प्रतलाल, दोन हजार आठशे शहात्तर क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार चारशे चाळीस, सर्वसाधारण सात हजार सहाशे तर कमाल सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती प्रतलाल, पाचशे बासष्ट क्विंटलची आवक, किमान दर सात हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण सात हजार पाचशे पंच्याहत्तर तर कमाल सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती तीन हजार आठशे क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण सात हजार सत्तर तर कमाल सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तीनशे सहासष्ट क्विंटलची आवक प्रत पांढरा, किमान दर सहा हजार पाचशे शहात्तर, सर्वसाधारण सहा हजार नऊशे बहात्तर तर कमाल सात हजार तीनशे अडुसष्ट रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती प्रतलाल दोन हजार नऊशे चौऱ्याहत्तर क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार आठशे, सर्वसाधारण सात हजार तीनशे पंचवीस, कमाल सात हजार पाचशे रुपये. नांदगाव बाजार समिती एकशे सहा क्विंटलची आवक प्रतलाल, किमान दर एक हजार पाचशे, सर्वसाधारण सहा हजार सहाशे पन्नास तर कमाल सात हजार सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल. अमळनेर बाजार समिती प्रतलाल एकशे पन्नास क्विंटलची आवक, किमान दर सहा हजार चारशे, सर्वसाधारण सहा हजार सातशे एकाहत्तर तर कमाल सहा हजार सातशे एकाहत्तर. शेवटची बाजार समिती जालना प्रतकाळी चौतीस क्विंटलची आवक, किमान दर नऊ हजार पाचशे, सर्वसाधारण दहा हजार शंभर तर कमाल अकरा हजार पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्याचे तूर बाजारभाव व असा ह्याचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कापूस बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या आवड यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेवट शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला रोज बघता येतील. धन्यवाद.